तीन चार वेळा आम्ही स्वतः फोन केला पोलिसचं पत्र यंत्रणेला की असंच होतं आहे जरा येऊन चेक करायचं तरी कुणी त्यावेळेला दखल घेतली होती आम्ही मोहनं सोडून द्या दोन तारखेला प्रत्यक्ष आम्ही उमेदवार म्हणून उभा राहण्या गेलो स्वतः तर तिथे असं वाटत चालू होतं शंभर मीटरचा परिघात जो होता शंभर मीटरच्या बाहेर जो बूथ असतो तिथे ॲक्च्युली उमेदवाराची टीम पाहिजे असते म्हणजे कार्यकर्ते लोक तर त्याशी झालं असं त्या बूथवर कोणत नव्हतं त्यांच्या कोणाच्याच बूथवर कोणतं सगळी जे ते शंभर मीटरच्या परिगाच्या आतमध्ये होते मग तिथं स्वतः मी दोन तीन वेळा आमचे पालकमंत्री आहेत शंभरा देसाई साहेब त्यांच्या त्यांच्याकडून निरोप गेला एस पी सरांना किंवा लोकल आपले पी आय ना ते दोन तीन वेळा त्यावेळा आले होते पण ते लोक येऊन गेले की परत तेच चालू व्हायचं की यायचे वयस्कर आणलाय आणला आहे बाबा पाणी घेऊन जातोय वडापाव घेऊन जातोय सँडविच घेऊन जातोय कोणाला बरं वेळा बोलले हे प्रकार बंद करा तुम्ही असे तर ते चालू झालं होतं तसा प्रकार झाला दुपारचा एकच्या आसपास मला आपले एक उमेदवार होत्या त्यांचा मला आला बोलल्या मला त्या की खाली पैसे वाटतं चालेल म्हणून समोरच कुठं रिमांड इथे तर आमचा एक कार्यकर्ता आहे महेश सुधर म्हणून त्याला बोललो तर खाली जाऊन बघणी त्याच्या आधी सुद्धा अकरा वाजता आमचा हे अनेक बूथ आहे आयच्या इथं तिथं आमचा अमोलिंगोलीन बूथ प्रमुख असलेला तर दोन वेळा तिथं हे केलं चित्ठी दाखवली त्या केंद्रप्रमुखाला हो तर दोन वेळा त्यांना ऑब्जेक्शन तिथं घेतलेलं आहे लिगली तरी पण त्यांनी काही निवडणूक थांबवली का नाही काय नाही घटना घडल्या तीन त्यातल्या दोन तीन नोंद करून घेतल्या लिगलमध्ये म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं ती काय घेतलीच नाही आणि दुपारचा एक वाजता जी घटना घडली ज्या आय टी आयमध्ये आपल्या रिमांड होमच्या इथं तो मा गेला महेश दास तिथले दोन आमचे बुध प्रमुख होते त्यांना बोलला रिलीफ जरा चहा नाट्याला काहीतरी तिथून म्हणले तू ये मागव पैसे वाटते तर बघून घे असे ते दोघं जण गेली तिथं तिने बघितलं तर चिठ्ठीचा प्रकार झालेला तो चिठ्ठी घेऊन दाखवतोय समोर पकडलंय व्हिडिओ शूटिंग तयाड आहे की केंद्रप्रमाणे बोलतोय तो निवडणूक आयोगाच्या कर्मचारी होत्यांना की तुम्ही एक तक्रार नोंद करा ऑब्जेशन घ्या लवकरात लवकर नसेल तर मग बोलवा यंत्रणा बोलवा त्या खोल्या होत्या एक खोली क्रमांक तीन आणि चार दोन्ही खोले त्यांचीच लोक होते आतमध्ये सर्व बसलेले असे दिसतात व्हिडिओमध्ये जिथं जी लोक बसतात निवडणूक लो आयोगाची लोकं प्रमुखाची मुलं वेगळे असतात टीम यांची त्यांच्या टीमवर त्यांची लोक बसलेत नातेवाईक बसलेत असं झालं असे घटना घड होती दोन तीन वेळा तक्रार देऊन सुद्धा तिथे काय झालं नाही पण छोटी तो बाहेर आला स्वतः सांगत होता पोलिसांना बोलून घेतलं त्यानं पोलिसांची गाडी तिथं गेली घटनास्थळी तरी पण त्या घटनास्थळी जाताना त्या चाळीस पन्नास जणांनी त्यावर मारहाण केली जातीवर शिवाय जायचं त्याला मारहाण केली एकटा बघून चाळीस पन्नास जणांनी त्याला तुटून पडले त्यावर तिथून मग ते मी तिथं गेलो प्रत्यक्षात बघ मी जायपर्यंत गाडीमधून तो म्हणजे आमचा कार्यकर्ता <दोगीण> महेश उदास जेणे सांगत होता की त्याला घेऊन गेले प्लस ज्याला पकडलं टोनपे म्हणून मुलगा होता तो त्याच्याने चिठ्ठी आणलेली आतमध्ये शंभर मीटरच्या आपल्याला चिठ्ठी आणली म्हणून हा नियम आहे आजच्यासहित तरी पण तो चिठ्ठी दाखवत होता की ही चिठ्ठी आलेली आतमध्ये त्या टोनपेला आणि महेश उदास आमचा कार्यकर्ता ह्याला दोघांना घेऊन पोलीस यंत्रणा निघाले तिथून तसंच मी छोट्याकडे गेलो होती माझ्या कार्यकर्त्यांना सगळे बुद्धप्रमुख घेऊन तिथं मी पोहोचलो पोलिस की नक्की काय प्रकरण चाललंय तर त्यावेळेला ते पोलीस काही तक्रार घेत नव्हते मग तर आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत मोठे बंधू आहेत आमचे त्यांना आमच्या कार्यकर्त्यांनी फोन केला असं घटना घडलेली आहे तिथं ते स्वतः मोठे बंधूसुद्धा आले फोन फोन झाले कोणी करून एसपीने कोणी तक्रार दखल घेऊन घेतली नाही काय नाही मग शेवटी आम्ही आंदोलन केलं एक वाजून सह तीस मिनिटांनी आम्ही तिथं बसलो स्वतःच मी बसलो आमचे सर्व कार्यकर्ते तिथं बसले येऊन ज्याच्या गुतवर होते ना ते सर्व येऊन की नवीन कधी थांबवा तिथल्याही लोकल पी आय आले मस्के साहेब तरी पण दोन मिनिटात म्हटल्या आलो ते काय परत आलेच नाही ते आले आम्ही चारपर्यंत मग त्यांची वाट बघितली सायंकाळी चारपर्यंत तरी आलेच नाही मग ते आमचे मोठे म्हणून म्हणजे दोन मिनिट थांबा लिहायच चालू आहे मध्ये म्हणजे महेश सुद्धा म्हणून आमचा मग कार्यकर्ता त्याने थांबवलं आणि ते तक्रार तरी दाखल करून घ्या बोललो तरी तक्रार पण त्यांनी दाखवून घेतली नाही डिवाईस बी तर रात्री आठ वाजता आले ॲक्च्युली तो म्हणतो जात वेळा शिवाय गेली लवकरात लवकर करा पण डिवाईस बी तिथे आले नव्हते असं सर्व प्रकरण घडलेलं आहे आणि तोच आम्ही सर्व आमच्याकडे जे पुरावे असते ते पुरावे घेऊन आम्ही हायकोर्टमध्ये आणि निवडणूक आयोगाला तक्रार दाखल केली त्या दिवशी तीन वाजता चार वाजता आम्ही सर्व म्हणजे बारतूल साहेब आहेत प्रांताधिकारी त्यांच्याकडून तक्रार अर्ज केला होता आणि सीओ आहेत आपले सातारा नगरपालिकेचे झळक सर त्यांच्याकडून आम्ही तक्रार नोंद करून लगेच बार्मेशीला पत्र देऊन आले की आज ती घटना घडली आहे आणि त्यानंतर कुणी शहानी शहा अजूनपर्यंत कुणी घेतली नाही म्हणून आम्ही आपला हायकोर्टात गेलेलो आहे काल दाखल केलेले आहे कोर्टात हायकोर्टात काल किती वाजता काल तीन वाजता झाली काही चिठ्ठी कमळाचिन्हत उमेदवार नाव होत, ना होत। विजय देसाई प्रभाग क्रमांक पाच ब आणि ते शाळेचं नाव आणि आय डी कार्ड आठ देण्या चिठ्ठी महामारी समोर चिठ्ठी दिली मतदान करून आले ना त्या चिठ्ठी पैसे पण मिळतात त्यावर असं त्यांनी चाललेली चर्चा म्हणून आमचा चिठ्ठीवर होतो सगळं आणि चिठ्ठी पण अशी होती आता चिठ्ठी आम्ही बी काढली आम्ही पण उमेदवार रस म्हणजे आपण म्हणतो अशिक्षित असतील अशिक्षित असं कोण नव्हतं त्या प्रभाग मध्ये त्या बुथ सगळे शिक्षित होते सगळ्यांना नियम माहिती असतो ऍक्च्युली तर ते बरी पण चिठ्ठी तात्काळ चिठ्ठी काढायची लगेच द्यायची असा प्रकार घडले होते काय मागणी आता मागणी आमची तर मतदान सगळं थांबावं आणि फेर निवडणूक व्हायची हे दोन आम्ही मागणी सांगितलेली फक्त पैसे वाटप चाललं होतं चांगली होती आमचे तो मुलगा गेलेला महेश उदास कार्यकर्ता आमचा तर पोलिसांना पण तिथं होते सगळे होमगार्डच होमगार्ड मधले आम्ही नाही सांगणार केंद्र प्रमुख सांगितले चिट्टी घेऊन आत्मे चाललेले प्रकार हा थांबवा तुम्ही तक्रार नोंद करा त्यात केंद्र प्रमुख होते दोन खोल्यांचे त्यांनी कोणी तक्रार दाखल केली नाही आमच्या त्या जे जे आमचे व्हिडिओ होते पत्रकारांकडे सर्व बातमी झाले सोशल मीडियावर ते आहे <coughs> मेन व्हिडिओ जो पोलिस डिपार्टमेंटने काढला होता म्हणजे ज्या वेळेला पोलिस यंत्रणा पोचली त्या महेशा यांच्या कॉलवर त्याला मारण झाली तो सगळा व्हिडिओ पोलिसांकडे अजून आम्हाला दिला नाही दिला अजून आम्ही जसं पत्र पण दिलेले दीड वाजता पण आम्ही आंदोलन केलेलं दीड ते चार चार हो ते पाच फक्त आम्ही दोन म्हणजे दम बघून तरी यावं काय म्हणजे अर्ध्याला गेलो प्रत्येकाच्या बाकी सर्व टीम आमची इथं आणि परत सायंकाळी तक्रार दाखल करत नाहीत म्हणून साडेपाच ते परत आठ नऊ पर्यंत आम्ही तिथं बस बसून होतो ज्यावेळेस ती घटना घडली त्यावेळेस तुमच्यातल्या कार्यकर्त्यांनी कोणी तो व्हिडिओ काढला होता तशा पद्धतीचा काय पुरावा तुम्ही पुलीस स्टेशन गेले आहे पुरावे पण बारतुल साहेब आहेत आपले त्यांच्याकडे पुरावे दिलेले कालच मला झळक साहेबांनी सांगितलं बोलून मला नोटीस पाठवलेली त्याप्रमाणे मी त्यांना जे पुरावे ॲड होते जे हायकोर्टात निवडणूक आयोग दिले ते मी त्यांना पोच केलेले पेन ड्राईव्ह मध्ये सर्व त्याच्यावरती काही पोलिसांनी स्थानिक पोलिसांनी नाही त्यावेळेस एसपी सर म्हटले होते त्याशिवाय रात्री नऊ वाजता की आम्ही एकशे त्र्याहत्तर का एकशे चौऱ्याहत्तर पब्लिक वन प्रमाणे कारवाई करतो पण अजून दोन दोन वेळा आम्ही मी स्वतः गेलो होतो महेश गेले आमचे स्वतः मी दोघं गेलो त्यांनी अजून काय आम्हाला पत्र बन दिलं नाही महेश केस केसमध्ये पण आम्ही जे आमची तक्रार दाखल तक्रार दाखल करून घ्या ते काहीच घेतलं नव्हतं हा केला आहे ना हो केलाय पैसे वाटप करत होते अहो पहिले तीन दिवस पैसे वाटप करत होते मी सर्वांना सांगत होतो सर्व जनतेला पण माहिती आहे टेबल टाकून बसले होते कुठे कुठं आम्ही म्हणलं पैसे पैसेच वाटू दे पण त्याचा अर्थ होत नाही ना आता तीन दिवस तुम्ही वाटू सुद्धा आमचं बोललं काय ते शंभर मीटरच्या परिघातामध्ये तूच नेम पाळायला पाहिजे किमान आधी प्रत्येक उमेदवार पैसे वाटतो जेवण वाटतो ते काही नवीन बाब नाही आहे महाराष्ट्राला पण सातारामध्ये ते शंभर नियम आहे देता तो तुम्ही सांभाळला पाहिजे पाणी बॉटल सँडविच काय चाललं होतं भाजपच्या भाजपच्या निवडणूक प्रक्रिया प्रभावित केली असं तुमचं हो नक्कीच आता निकाल दोन दिवसावर आहे म्हणजे परवाच आहे आणि आज वेळेला तुम्ही याचिका दाखल केली आहे या गोष्टींनी यंत्रणेनं डिले केला यंत्रणे आमचे पुरावे त्या दिवशी आम्ही सर्व जमा केले होते सर्व सांगतोय आम्ही पोलीस यंत्रणा सांगतोय ते निवडणूक अधिकारी बारकुल साहेब होते त्यांना पण सांगितले त्यांना पण अर्ज दिलेला आहे इव्हन कलेक्टर ऑफ साहेबांकडे पण अर्ज केलेला पण त्यांच्यानं काहीच त्यांनी मागितलं पाहिजे ऍक्च्युअली त्यांनी सर्व सर्च केला पाहिजे पण त्यांनी सर्च केलंच नाही दुसरी गोष्ट आम्ही पुरा आम्हाला पुरावे मागितले आम्ही पण दिले असते आता काल मला दोन तारखेची नोटीस दोन तारखेला पत्र व्यवहार केला आहे आपल्या जळ सरांकडे तुम्हाला एक समथिंग काहीतरी बारा तारखेला पत्र आलं माझं तुमच्याकडे काय पुरावे तेरा तारखेला दोन दिवस सुट्टी पंधरा तारखेला घेऊन तिथे पुरावे जमा केलेत मी त्याच्याकडे तर तरी अद्याप त्यांच्याकडून कुठलीच नाही